धरा यांना दरवाजा खोलला तर माझ्यापासून पळून जातात. बया, काही काम येत नाही मला अजून, काय नाही. आणि मग मोठी जाव नुसती काम करून घेते. वरडू नका ना, खा ना, तुम्हाला तरी भेटलंय आयत, खा. आम्हाला आयत कोण नाही घालीत, खा. तुम्हाला जाव नाही, तुम्हाला सासू नाही, तुम्हाला कोण नाही टोमणे मारायला.
काय बाई, सगळं आयुष्य चाललंय याच्यात धुण्यात भांड्यात. ही मोठी वहिनी एवढी खडूस, लहानी बिचारी चांगली आहे तर तिचं काहीच चालत नाही घरात. माझी आई असती तर माझ्यावर ही बारी नसती आली. रोजच तेच, रोजच तेच.
काय काय ए फिंदारडे, छट्टाक भर भांडे आणि या दिवस घाली ती वय त्याला.
हा वहिनी ननंद आहे तुमची, असं काय बोलताय?
तुम्हाला शिकायला लागली का? कोण काय नाते गोते मला नाही कळत का? आणि हे काय काय तुझ्या आईने शिकवलं का तुला हे सॉक्स बुटन घालून हे भांडे कुंडे करायचे? नवऱ्याच्या घरी गेला तू नाक घालीशील आमचं, आई तर नाही तुला, पण दोन्ही भाऊजांचं तू हे करशील, वाट लावशील, आमच्यावरच येईल ना दोघींवर. म्हणते ना काय शिकवलं म्हणते तुमच्या नंदाला तुम्ही का ग? आणि हे काय आहे उलवलं जिपर आहे या? हा तेवढा नट्टा खट्टाच पहा, हळू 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 घाशी ती.
अहो घासू तर राहिले ना आता.
पटकन घासते भांडे आणि जे पीठ मळा ते चपात्या बिपात्या लाट
लाटते.
पाहती कशी टक्कर आहे मांजरावानी. आणि एवढं घाण पाणी घेतात का? हा हे काय गे या ग, हे काय रोग करून ठेवशील रोग?
हे चांगलं घेतलंय.
हे पाणी काय हे असं? हे पाणी घेतात का? हा चांगलं पाणी घे.
घेते.
उठ लवकर. छटाक भर भांडे हे दिवस घाली ते त्या भांड्याला. हे ग फिंदारडी. थांबे गोबाडे, हे जरा धुवून घे ना निर्मळपणात. आई नाही तर अजिबातच शिकवलं ना बाय तुला. दरे पाणी घे, हे तिकडे सरक ना. खाती दोन दोन चपात्या रेट, म्हणते वहिनी परोठे द्या परोठे द्या चांगली होईन. अशी ताकद दाखवते का तू भांड्याला का ग? आणि ती सुनी कुठं उलाटली?
तिकडे चारा टाकायला गेले.
दोघी मिळाले तर नाही तुम्ही दोघी, सुनीन तू म्हणजे गुल्लू गुल्लू दोघी माझ्याविषयी कुठे गेली?
म्हणजे चारा टाकायला गेले बघ.
बघा ते तिचा बेत त्या सुनीचा कुठं उलाटली. सुन्या सुन्या ए सुने, काय करते शेळीला?
हा अ, काय नाही.
पीती काय शेळीला तू?
अहो, काय बोलत आहे, काय पटत आहे का तुम्हाला?
आणि तू काय करत होती शेळीपाशी इथं मग?
काय नाही, ते चारा ते टाकत होते.
मला ते चारा नाही दिसू राहिलं, काहीच नाही दिसू राहिलं.
हे काय दिसायला नाही.
हा ए गाड्या आणि चल ते फरशी बिरशी पुसून घे, धुणं भांडे.
आज मला लय हातन ते दुखत आहे, तुम्ही करून घ्या ना हो.
नाही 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 नाही, मी नाही करणार का, मी मोठी जावे.
हा हाय आहे.
सासू गेली ना सगळं मला हातात हात देऊन दिला सासूनी की तू सगळं पाहायचंय.
सगळं वाट लावायला.
काय म्हणली?
हा चांगलं वाटत आहे.
आज तर लयच भारी दिसू राहिली, टकाटक साडीन बिडीन, कुठं निघली?
नाही कुठं नाही, कुठं निघणार आहे?
मग
माझ्या नवऱ्याला सुद्धा हीच फुगून देते थोपट तोटाची.
काय म्हणली?
काय नाही ताई, कुठं काय म्हणलं
चल काम कर घरात वय,
तरी ते.
चल पुढं वय, पुढं वय पुढं.
अहो अहो ताई, अहो काय करताय? हाताला लागून घेता सारखा बाजूला.
अहो त्यांनी काम सांगितलं होतं मोठ्या बहिणीने.
अहो त्यांना काय कळत आहे? हा ते उगाच आपल्यावर रुबाब झाडायचे काम आहे तर बाकी काय नाही. आणि तसं अजून तुम्हाला एक सांगत आहे, तुम्हाला ते लई तुमच्याकडून काम करून घेतात, मला लई वाईट वाटत बघा. पण आता मी तरी काय करणार, माझ्या हातात पण काय नाही.
तेच ना
तुमचा भाऊ पण माझं ऐकत नाही, मी तरी काय करू?
तेच ना.
ते हिचच ऐकत आहे.
पण तुम्ही तरी मला आईवर जीव लावतात, आईची मला कमी महसूस नाही होऊन देत. पण ती ती सारखी मला धुसफूस करीत राहते.
नाही खरंच ना, सासूबाई असत्या ना तर आज हे दिवस नसते आले. लई चांगल्या होत्या बघा, लई चांगल्या, लई चांगला स्वभाव त्यांचा. लोकांच्या सासू तरी चांगल्या नसतात, सासरवास करतात, पण इथं जावच अशी भेटली एक नंबरची कडू. हा
वरून म्हणते माझ्यावर जबाबदारी टाकून गेले. असं हे धुसफूस करायला लावलं होतं का?
तेच ना, त्या दिवशी पण ना तुमच्या मोठ्या भावाला सांगत होती की काय तिचं लग्न लावायचं नाही, छोटस लग्न लावायचं आणि कोणाला तरी गरीबाला भिकाऱ्याला देऊन टाकायची. हम्म असं असतोय कुठं?
त्यांच्या तेच मनात आहे, त्यांच्या नाही पोटीपाटी कोणी, त्याच्यामुळं त्यांना काय कळणार आहे.
एवढं काम करता दिवसभर तुम्ही, मला लई वाईट वाटतं. शाळा सुटली, कॉलेजला नाही गेल्या, काय नाही. हम्म नुसतं घरचं काम.
त्यांनी सोडवली ना मग भाऊला भडकून भडकून.
तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी तुमच्या सोबत आहे. हम्म टेन्शन
काय काय सुन्यान निके झालं का तुमच्या गप्पा? कोणाचं काय चाललं होतं? कोणाचा डिंडुरा
नाही, मी शिकवत होते म्हणलं ते कसं
त्या कापवायचं शिकवत होते ते कसं हे करायचं.
कुट्टी करायची शिकवत.
कापायचं का कुठे करायची?
हा तेच मला नाही माहिती,
हिला शिकव का जरा नीट, काय म्हणते त्याला.
हा ताई शिकवते.
तुम्ही दाखवा ना करून.
मी मोकळी नाही, माझ्या हाताखाली आहे ना दोघी. मी काय मला कामाला ठेवतात काय तुम्ही?
पण मी काय म्हणत होते, तिला पुढं शिकायची इच्छा आहे तर आपण तिचं ऍडमिशन करू ना.
अगं येडे, लग्न करायचं तिचं, द्यायची हुसकून, कशाला ठेवी ती बोखंडी बसायला माझ्या.
हा
कशाला पण शिकलं तर पोरगी तेवढं चांगलं असतं, त्या शिकत्यान, त्याच्या पायावर उभा राहत्यान.
झाली तिची दहावी बारावी, द्यायची उरकून, कशाला ठेवी ती तुला आता.
दहावी बारावी कसली, दहावीतून तर काढले.
एक तर एक तर तुझं आता लग्न झालं, तुला लेकरं बाळ होते आणि त्यांचा खर्च वाढ हिचा खर्च आ हिचा वेगळा, सांग बरं.
मला तर काय आहे नाही.
असा विचार करून चालतोय. आपल्या सासूबाई असत्या तर त्यांचे असे विचार होते, त्यांना तर मुलींना मोठं शिक्षण द्यायचं होतं, त्यांच्या पायावर उभा करायचं होतं, त्यांचे तर असं विचार नव्हते. मग तुम्ही कसं काय म्हणता की तुम्हाला आत्याने असं वचन दिलते म्हणून? आता म-
तू मला लागली का शिकायला ज्ञान बाटायला साऱ्या दुनियाचं? हा वय ग, मला लागली ज्ञान बाटायला, काय करायचं आणि काय नाही. जे मी म्हणन ती पूर्व दिशा, समजलं? दहावी झाली म्हणते ना तर द्यायचं इथं लग्न करून, तिला काम शिकायचं, घरात राहा, दोघी चला काम करा, वा घरात.
आ, पोरी काय फक्त धुणं भांडी करण्यासाठीच असतात का, शिकायसाठी नसतात?
मग शिकलेले चांगले चांगले पडलेत, समजलं ना?
हम्म.
वा उठा चला.
हे भरावं लागल ना.
हा बरा मग लवकर लवकर हात उचला पटापटा. जर का मा काय बोलल्या माग मग पहा मग तीन चार नऊ बारा करीन दोघींचे पण मी, समजलं ना?
हा हा,
हे नका चिटकून बसू.
मी करते काहीतरी, तुमच्या मोठ्या भावासोबत बोलते मी.
बरं.
बाई निक्कीपेक्षा आणि सुनीपेक्षा ही मांजर बरी. आणि बाई ते मला म्हणले मी आज येतो, आज सुट्टी आहे का म्हणे ना ग महानवरा. बाई मला तास आलं महानवरा कधी येईन, याचा वनवास आणलाय सुनीनी आणि निक्कीने माझा. खमून ये ना माझा नवरा, आठ दिवसापासून आमची गाठ भेट नाही बाई दोघाची. अगं बाई हो ऐका ना, आले बाई तुम्ही, आत्ताच नाव घेतलं बरं का तुमचं.
हम्म.
बसा ना,
आह.
हा ना इकडे बॅग जड झाली असेल तुम्हाला.
लय लांबून पायी पायी आलो.
हा
बस बसवाल्याने तिकडे सोडून दिलं.
हा वाय
ते मध्ये ताल खणली ना, रस्त्याचं काम चालू आहे.
बाई फाटवून चालत आले एवढ्या लांब.
हम्म.
अगं बाई दमले असतं का हो? पाणी देऊ का? हा पाणी देत तुम्हाला,
आह.
जरा पाणी. हा उन्हा तानातून आला बाई मानोरा, यांच्यासाठीच मरमर मरमर करतो बाई. त्याच्यामुळेच आमच्या दोघाची गाठ भेट नसते आठ आठ दिवस आणि पंधरा पंधरा दिवस. ऐका ना, बरं आहे का तिथं काय मेस कशी देते तुम्हाला?
चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हम्म.
मग पैसे बिशे जात असतील. आणि का हो तुम्ही तर मला तर फोन पे टाकणार होते आणि ते काय झालं मग?
पगार नाही झाला अजून.
हा का? हा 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 पगार नाही आला?
दोन चार दिवस बाकी आहेत अजून.
हा का? तुमची तब्येत लय खराब झाली
ती काय चपात्या जरा कच्च्याच राहत्यात खानोळीच्या.
म्हणून अहो म्हणून म्हणते मला घेऊन चला संग, एखादी खोली पहा तिथं. हा आणि ऐका ना, तुम्ही नसले ना ही सुनी ना सुनी आणि निकी नुसतं मला खाऊ ठेवू करतात, मला अजिबात बरं पाहत नाही ते दोघी, नुसतं कडूसोनी करतात मला, मला चुगल्या करतात, मला एकटीला पाडीत ते दोघी कोण दोघी.
आता मी काय करणार?
तुमच्यामुळेच होतं मग काही पण होतं ना, तुमच्यामुळेच होतं. तुम्ही जर संग नेला असतं तर हे दिवस काय आले असते माझ्यावर, सांगा बरं.
तुम्हाला तर बायकोचं काहीच वाटत नाही, बायको म्हणजे कचरा समजिता तुम्ही. मला किती काय आठवण येते मला तुमची रोज रोज, माहितीये का?
मग आता असंच रडत राहणार का?
तुम्हाला काय झालं बोलायला? त्यांना बोलायचं ना फोनवर तुम्ही.
करतात ना काम धंदे चांगले त्या.
काम धंदे कसलं करत्या, मला झोपितात कामाला ते दोघून दोघी माहितीये का? आणि कुठं कार्यक्रमाला दोघीच जातात ना टुंकटून. आणि मी काही जरी सामान माहित मला काहीच देत नाही. आणि बाई टिकली जी लावली का भिंतीची टाकलेली होती बाथरूमच्या मोरीच्या त्या, ती लावली मी टिकली, काहीच नाही मला. पाय जुन्या बांगड्या घातल्या त्या सुनीच्या. तुम्हाला बायकोचं काहीच कदर नाही, तुम्हाला बायको म्हणजे कचराच समजिता तुम्ही.
मग आता रडू नको.
नाही रडत.
मग त्या कॉलेजचं काय चाललंय पोरींचं?
ऐका ना, तुमची बहीण आहे ना आणि सुनीन त्या दोघी एक राहत्यात. आणि ती काय म्हणते की तिला शाळा शिकवायची, तिला हे करायचं, तिला ते करायचं.
हा
तिच्या बरोबरच्या पोरींचे लग्न झाले तरी तुम्हाला काही शान सुरती बहीण घरात ठेवीत. आज लोकांच्या कशा नजरा असतात. तुमची बहीण आहे का बहीण सगळ्या गावात हिंडती, सगळं गाव पालथ घालती. शेजार पाजारच्या बाया येतात मला सांगायला, नाक घालीन तुमचा. तुम्ही सांगा बहीण गेल्यावर नाक जातं का नाही हो भावाचं? हा मग
जात ना असं म्हणते का तू? तिचं लग्नच या वर्षी वाजून टाकू मग.
बरं झालं बाय. हा वय वाजवायचं का?
हा
हा हा मग आता पाहुणे लावले पाहू ना मग तिला आपण, आहे का नाही?
चालन. हो
आणि ती सुनी ना, सुनीचा पण बेत करा तुम्ही. ती पण मला नुसतं आडजूड आडजूड करत राहते तुम्ही नसल्यावर.
चालन.
ती म्हणते तुझा नवरा असाच आहे. त्या दिवशी काय झालं, तुमचा एक ड्रेस दिला त्या कंपनीचा, मी तिला धुवायला बरं का, तुम्ही असा रागाने फेकून दिला. मला काय म्हणते ती सुनी, तुझ्या नवऱ्याचे कपडे तूच बस धुत म्हणे, मी नाही मोकळी म्हणे धुवायला त्याचे कपडे. अहो तुम्ही नसल्यावर तुम्हाला आरो तुरा बोलला तिथे, तुमची उतरंडी उतरती ती सुनी, माहितीये का? काय तुम्ही असं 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 करता, कचका दाखवा ना तुमचं तुम्ही तिला तुमचा चांगला झटका. भांडतान का नाही?
भांडण ना.
भांडतान ना? देत जा तिला नोटा काढू काढू ऑनलाईन मारा त्यांना. हा भारी भारी साड्या आणि ते नखरे आणि ते पार्लर मध्ये जाती, सगळं काही करते, सगळे पैसे पाठवते. तुम्हीच घाण आहे मेन म्हणजे, तुम्हीच धड नाही मला. चला घरात चहा करते. बाईला आली तर मान वा घरात नवरा. चल बाई, मला आहे ना काहीतरी प्लॅन करावंच लागणार आहे. माझा नवरा रात्रंदिवस काम करतो, हा बिचारा सहा सहा महिने महिनाभर पंधरा पंधरा दिवस घरी येत नाही. यांच्याच मडे शिकितो घरच्याचे आणि दारच्याचे. आणि ही अगो बाई काय करते ती? हा काय पाहू राहिली ती? अगं ए निके, कोणाला मेसेज करू राहिली? हा येड्या फुकणे, हा दाखव इकडं, कोणच्या पोराला मेसेज करते तू?
नाही वहिनी,
का ग बोलून घेऊ राहिली काय घरात तू?
कुठं कोणाला केला?
तर तुझ्या आधी मी तुझ्या भावाला सांगितलंच होता की पोरीचे मला रंग ढंग काय इलाय का
अहो दिला ना मी तुमच्याकडं.
दिला म्हणजे काय मेसेज कोणच्या पोराला करत होती? हा का ग काय भानगड आहे तुझी?
अहो कुठं कोणाला मेसेज केला वहिनी?
कशाला घेतला तू माझा मोबाईल? हा, माझा मोबाईल तुझा काय संबंध हात लावायचा माझ्या मोबाईलला?
बघत होते, करमत नव्हतं तर.
हा ग, तू कोणाला तरी मेसेज केलता, तू खोटं बोलू नको. हा, डिलीट केला मला पाहून नंबर. हा काय ग? हा?
अ, अहो, ताई काय करू राहिल्या?
हा? हा?
सोडा ना.
अगं माझा मोबाईल घेतला, कोणाला तरी फोन केला, मेसेज डिलीट केला, फोन करत
नाही नाही वहिनी,
नाही हो, त्या
होते.
मी त्यांच्या
कशाला कोणाला फोन लावतील? त्या कोणाला नाही फोन लावणार, मला माहितीये.
सुने तू मध्ये पडू नको, तुला सुद्धा आणीन सुने मी.
माझा काय प्रश्न आहे, पण मला माहिती त्यांनी असं काही नाही केलं.
हा वय माग नाही तर तोंड फोडून तुझा. वय माग.
अहो ताई नका ना हाणू ती.
हा कोणाला फोन केला सांग तू, सांग तू कोणाला फोन केलता?
अहो दिलता ना तुमच्याकडे वहिनी.
हो नका ना असं करू, ती लहान आहे.
हा हा तुला आणीन मी. वय तिकडे चाल, वय तिकडे. हा <laughs> रडते, फोन करते, डिलीट करते, सावसूत पलंग दाखवते. मी लय चांगली आहे.
अहो ताई असं कशाला करताय तुम्ही?
हा आवाज खाली कर. माझ्या मोबाईलला काय संबंध होता हात लावायचा?
घेतला असेल काही व्हिडिओ व्हिडिओ बघत असते.
तू तिला साथ दे आणि नंदाला हुसकून कोणा माग दे काढून.
अहो काय तुमच्या जिभेला हाड आहे का?
तू जाय तिच्या माग, तू नको टिकून राहू घरात या. तुम्ही म्हणजे मोठी जाऊ म्हणजे तुम्ही खेळून समजावला तू माझा. हा का ग?
तसं गबसा ना.
वय माग वय माग चाल चल.
अहो अहो
हा
ए, काय झालं काय झालं?
अहो
हो तुम्ही ऐका, हिने काय केलं, एका पोराला फोन केला, हॅलो हॅलो
हा हा
नाही दादा,
बोलत होती, गुलू गुलू गप्पा आणत होती. मला पाहिलं पाहिलं डिलीट, लगेच मेसेज केला तिने, लगेच डिलीट मारलं तिने सगळं. माझा मोबाईल घ्यायचा हिचा काय सन्मान? हिच्या काय आईने का बापाने घेऊन दिला?
हा का?
माझ्या नवऱ्याचा घेतला मोबाईल माझ्या नवऱ्याने.
अहो मामा काय नाही, अहो तुमची पोरगी खरं
हा
हे बघ, मला विश्वास आहे माझ्या पोरीवर.
सोन्यासारखी आहे.
हो, तू काही बोलू नकोस, तो माझ्यासाठी सांगतो. हो हा, अरे चार आठ दिवस झालेत मी बाहेर गेलतो तर हे नाटक चालू केले का तू?
तुम्ही राहता का घरी? राहता? हा सरगाव धुंडाला जाता
हा,
म्हणजे विश्वास तुम्हाला
अरे तुला सून म्हणायची सगळ्यात मला आहे ना लाज उठ राहिली, लाज. हा,
तुमच्या पूर्व ध्यान द्यायला राहायचं ना मग घरी इथं राहायचं ना.
कुठे आहे तो? कुठे आहे तो?
त्यांनी काय नाही केलं.
हा
ते पोरगा कुठे आहे माझ्या ते?
काय म्हणते तू? काय नाही केला?
लय आणलं दादा मला.
मोबाईल घेतला होता का नाही मोबाईल? खरं सांग सुने, खरं बोल, खरं बोल, खरं.
हिला आहे ना पाहतो मी हिच्याकडं.
मोबाईल घेतला होता पण त्यांनी कोणाला मेसेज फोन नाही केला.
लगेच देऊन टाकला मी त्यांच्याकडं,
असं ना,
पण मग बघा म्हणली कशाला घ्यायचा मा मोबाईल?
बघा म्हणलं. हा.
हा तुला का बापाने घेऊन दिला का? माझ्या नवऱ्याने घेतला, माझ्या नवऱ्याने घेतला, नवऱ्याने.
ए बापाचं बिपाचं काढू नकोस, लय पुढं लय चार चार बोलू नकोस.
त्याचे त्याचे कष्टाचे पैसा आहे, रात्रंदिवस मेहनत करतो.
कुठे आहे तो? तो भाड्या कुठे गेला तू? तो नवरा कुठे?
माझ्या नवऱ्याला भाड्या भाड्या संबंध नाही माझ्या नवऱ्याला.
तो इकडून होय बाई तू, इकडून होय बाई, तू रडू नको, शांत राह. हिच्या हिच्याकडे पाहू दे मला, काय आलं मला.
पाहू दे म्हणजे हा पोरगी मेसेज करते, फोन करते, याला त्याला डिलीट करते.
हा, माझ्या पुरीवर मला विश्वास आहे. तू हे बाकीचं आहे ना चाटक्या बंद कर.
आणि तिला शिकायचंय सांगितलं त्या दिवशी, तर तिच्याकडून मर्रा मातीचं काम करून घेतलंय.
काम करून घेतलं.
द्यायचा ना मोबाईल घेऊन पोरीला.
हा, दासपूस करते काय पुरीवर मायावाले? हा,
हो इकडे हो, इकडे ये पा, झोपले होते काय तुम्ही? इकडे
अरे काय चाललंय?
ए ए
झोपलो होतो.
ये पा तुमचा बाप.
तुला काही लाज बीज वाटत का नाही रे? हा, या तुझ्या बहिणीवर अत्याचार करू राहिली तुझी बायको, जरा समजून सांगता येत नाही का तुला?
काय झालं?
खरं काय केलं?
काय केलं?
हो तिने मोबाईल घेतला, फोन करते, मेसेज करते पोरांना, माहितीये का?
काही नको सांगू.
चॅटिंग करते.
माया पुढची चव घालून राहिली का तू? हा, अरे तुझ्या पाठीपुढे असतील जरा, होतील बी जरा ध्यानात राहू दे जरा, नीटनेटकं बोल जरा.
तुम्हाला कोणावर विश्वास आहे खरं सांगा? गबासा कोणावर विश्वास आहे? बायकोवर विश्वास आहे का बहिणीवर विश्वास आहे? सांगा तुम्हाला.
बायकोरच आहे.
हा, बायको आहे ना,
बघितलं का बायको
पाहिला ना माझा नवरा, पाहिला ना?
आणि तू आहे ना तू आणि तू बायको लवकरात लवकर बिराड भरायचं इथून आणि नीट निघायचं तुम्ही तुमच्या पद्धतीने, माझ्या घरात राहायचं नाही.
तसा बी तर माझ्या नवऱ्याच्या जीवावर चालला, फुकाट घर फुकाट खाणार आहे तुम्ही तिघं तिघं.
काय नाही काय नाही मामा पैसे देते घरात मध्ये अर्धे पैसे सगळे.
हा हा मामा पैसे येते. माझा नवरा रात्रंदिवस मेहनत करतो त्या कंपनीत, मग देत नाही तर
लई एक रुपया घरात देता का? हा, आमच्यावर एवढ्या दिवसाची सगळी चालले ना तुमचे
मग शानी हे बघ, म्हणून त्या बांगड्या घातल्या, या बांगड्या जुन्या पाण्या. हा तुझी साडी घातली,
नाटकी आहे.
नवीनच दिलत्या.
नाटकी काय नाटकी करते, नाटकी आहे.
नवीन बांगड्या होत्या त्या.
मग काय म्हणतीस, घरदार चाललं तू नवऱ्यावर का ग मनिका उडे?
अहो या दुई दोघी मिळालेल्या आहे माहितीये का? सासरा घातला त्यांनी त्यांचा तिसरा, म्हणजे आपणच दोघं वाईट झालो यांना.
हा हा चाल निघ, चल चल रे इकडे बाहेर
नुसता आवाज करायलाच येत होतं.
माझ्या नवऱ्याला अजिबात हात नाही लावायचा.
बाहेर वाय तू गेला का टोलत खाली पाडीन तुला.
माझा माझ्या नवऱ्याला वाढ. हो तुम्ही काय पाहता? बोला ना बापाला, एक बापाला धरा ना तुम्ही.
हा, बायकोचा बैल तो आहे बरं हो. हा बापाला धर, बापाला धर, टोले.
हा धरा ना, धरा ना बापाला. हा हा धरा ना.
अरे सांगता येत नाही का तुझ्या बायकोला नीट खाली आवाजाने बोल, खाली आवाजाने.
हा असं काय आम्ही धरू का तुम्ही धरता?
हा, आणि तू आहे ना त्या पोरीला मायावाला ढासपूस करते, लहान सुनाला ढासपूस करते. हा, तुला काय राज्य जिंकलं काय? हे घर माया नावावर आहे. हो, इथून लगेच दोघांनी ना चालतं निघायचं इथून लगेच.
ऐका ना मामा, पण कुठं जाऊ आम्ही? रस्त्यावर राहू का आम्ही?
रस्त्यावर राहा ना ते तिकडे पाल ठोकून राहा, मला काय घेणं नाही देणं नाही, लगेच निघायचं. अय बाईला उचल ती पिशी निघ.
हो मामा माफ,
मी सांगत होतो ना तुला, मा बाप किती कडक आहे, त्याच्यामुळे मी शांत होतो.
हा माफ करा ना मामा, एवढं वेळेस आम्हाला चुकलं माया माझं मामा.
लई शांत होते.
पोर
मला कशाला माफी, तिकडे त्यांच्या हातापाय पड.
ए सुनीता, चुकलं माझ्याकडून, माफ कर ना.
माझ जाऊ द्या, यांचंच घर आहे ना, यांच्यासोबत असं वागायचं असतं व्हय.
निकिता चुकलं माझ्याकडून, ननंदबाई माफ करा मला, माफ करा.
दादा बरं माफ कर तिला. दादा माफ कर तिला आता, जाऊ दे.
ऐक
अरे मुस्कट नका अरे भाड्या.
अरे जाऊ दे, कर तू आता.
हा, आता शिक म्हणतो काय तू? हा, या दोनपर्यंत कुठे गेलता?
बाप बाप आहे ना माझा, तू कर तिला माफ, जाऊ दे.
झोपला होता का? तुझ्या बहिणीवर हात टाकीत होती ही तुझी बायको का रे?
मी दादा कंपनीत जातो, मला काय माहिती येत काय चालतंय.
कंपनीत घरातून कुठून निघाला तू? घरातून नाही आला का आता? का कंपनीतून आला का तू?
झोपलो होतो मी.
आता पगोळ चाललाय.
ऐका ना, मला पण आहे ना कसली गुरमी चढली होती काय माहिती. सासू गेलती ना तर मला पण असं धाक नव्हता राहिला, काय माहित कोणच्या हवेत होते मी, म्हणून मी यांना खावठीव करायच्या दोघींना. मला माफ करा, चूक झाली माझ्याकडून.
मी माफ करणार नाही त्यांना विचार, त्यांनी माफ केलं तर मी तुला माफ करीन.
जाऊ द्या मामा, ऐका ना मामा, ऐका मामा, ऐका, जाऊ द्या, त्यांना त्यांची चुकी कळली.
हा, त्यांचे पाय धर.
उलट आम्हाला पण एक घर एक संसार व्यवस्थित आम्हाला राहायचं, आम्हाला काय भांडणं तंडणं नाही करायचे. फक्त ताईला शिकू द्या, त्यांचं काय लग्न लगेच लावू नका, त्यांचं वय नाही झालं अजून.
नाही नाही
बर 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 बर.
ननंदबाई लय मोठं शिकू तुम्हाला आम्ही, लय मोठं हे करू, नोकरीला आम्ही, माफ करा मला.
असं सगळं एक घराने एक विचाराने राहू. नुसतं घर तोडातोडी करून काय फायदा नसतो. एकामेकासोबत असं वागणं चुकीचंच आहे.
हा,
सुने माफ कर सुने मला, मी त्या बहिणीसारखी, मोठ्या बहिणीसारखी.
माफ करायला सांगू नका, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहेत, हा? हात नका जोडू.
सुने मी तुमच्या दोघींना लय छेडला ग सुने, निकिता लय छेडला, मला माफ करा, तुम्ही पाय पडते सुने मी.
अहो काय करताय तुम्ही, मोठे आहेत ना.
नको.
हा, अहो मी काय म्हणते, आता आपल्या सासूबाई नाहीत ना, उलट तुम्ही मोठ्या जावेत, तुम्ही घरांना कसं सांभाळायला पाहिजे, सगळ्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, मला हे सांगायचंय, बाकी काही नाही.
मला लाज वाटते, मला मोठी जाव व्हायची सुने.
तुम्ही मला आई वणी जीव लावायला पाहिजे, तर लहान्या वहिनी असून त्या मला जीव लावायच्या.
नाही मी पण लावेन तुमच्या दोघींना जीव लावेन, तुमच्या दोघींना लावेन, चूक झाली माय निकिता माफ कर मला.
नाही जाऊ दे.
नाही वहिनी, जाऊ दे.
मामा चला चहा करते.
हो चला. हे पाय अशा शहाण्या सुना लागतात अशा, जरा नीट नेटकं वागायचं जरा.
मामा माफ करा मला, माफ करा, तोंडात मारून घेतले मामा मी.
चल आता
हा.
जाऊ द्या जाऊ द्या चला.
आता आता शानपणाने वाग आता.